15 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास शहरातील नथू नगरमध्ये घरासमोर रस्त्यावरील ॲपे रिक्षा काढण्याच्या किरकोळ कारणावरून वाद झाल्याने दगड व विटांनी मारहाण करण्यात आल्याच्या संशयावरून 9 जणांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा दंगलीचा गुन्हा नोंद करण्यात आलाय. या प्रकरणी नथुनगरमधील 38 वर्षीय महिलेने तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार तक्रारदार महिलेच्या भावाची MH 18 N 7724 क्रमांकाची स्वतःच्या घरासमोर रस्त्यावर उभी केलेली ॲपे रिक्षा संशयित महिलेने काढण्यास सांगितले. त्यावरून किरकोळ वाद झाला. या वादाचे पर्यवसन हाणामारीत झाल्याने संशयित महिलेसह रईस सईद पिंजारी, रहीम रसीद पिंजारी, नौशाद फिरोज पिंजारी, शाहरुख पिंजारी यांच्यासह 5 महिला सर्व राहणार नथुनगर यांनी गैरकायद्याने गर्दी करून शिवीगाळ करीत अंगणात पडलेल्या दगड व विटांनी मारहाण केल्याची तक्रार दाखल केली. दाखल तक्रारीवरून 5 महिलांसह 4 पुरुष असे 9 जणांविरुद्ध दंगलीचा गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास police head constable GA Sonawane करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.